इंदापूर प्रतिनिधी. माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ दिल्ली, स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रीय पुरस्कार विजेते, निर्भीड पत्रकार, सामाजिक कार्य पुरस्कार मिळवणारे हेमंत नागनाथ जावीर सर यांच्या घरी नागपंचमी या दिवशी साक्षात नागराजांनी दर्शन दिले. त्यांची पत्नी, मुले सर्वांनी पूजा दर्शन घेतले. जावीर सरांनी पत्नीसह नागराजाची पूजा करण्यात आली. यावेळी पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यातील पहिले सर्पमित्र म्हणून ओळखणारे अभिजित सर आणि त्यांचे शिष्य सुनील जावीर यावेळी उपस्थित होते. अभिजित सरांनी आतापर्यंत मनुष्य व वन्यप्राणी सर्प दोघांचेही प्राण वाचवण्याचे काम आतापर्यंत त्यांच्या टीमने केले आहे. अभिजित सरांनी वन खात्याकडून आम्हाला आयडी व महिन्याला मानधन मिळावे याविषयी चर्चा करण्यात आली. जावीर सरांकडून तुमच्यासाठी आमच्या माहिती अधिकार पत्रकार संघ न्याय निवाडा समितीकडून तुम्हाला सदैव पाठिंबा आणि आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत असे त्यांनी यावेळी सांगितले. तुमचे काम अतिशय सुंदर. माणसाचे प्राण, प्राण्याचे जीव, कसली अडचण असली तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही सदैव काम करत असतात. फोन कॉल आला की तुम्ही तातडीने हातातील काम सोडून जाता, तर तुम्हाला सरकारकडून मानधन आयडी मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी तुमच्या मागण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. अभिजित सर, सुनील जावीर यांचे आभार जावीर सरांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.